हॅलो फ्रेंड्स, आज आपण इयत्ता दहावी इतिहास विषयातील काही महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. सविस्तर प्रश्नांची उत्तरं ऐन परीक्षेच्या वेळेस लक्षात राहत नाही, म्हणून त्यांचा सराव तुम्ही आत्तापासूनच करायचा आहे. चला तर मग मुलांना, प्रश्न पहिला पाहूया. मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? उत्तर, मार्क्सवादी इतिहास लेखन हे आर्थिक व्यवस्थेशी संबंधित आहे. आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने, पद्धती आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंधांचा विचार प्रामुख्याने केलेला आहे. प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो याचे विश्लेषण करणे हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचे मुख्य सूत्र आहे. मार्क्सवादी इतिहासकारांनी जातीव्यवस्थेत होत गेलेल्या बदलांचा अभ्यास केला. शरद पाटील, कोसंबी, डांगे इत्यादींनी मार्क्सवादी इतिहास लेखन प्रभावीपणे केलेले दिसून येते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान स्पष्ट करा. इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने याचे 22 खंड संपादित केले. इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवन दर्शन होय, हा विचार राजवाडे यांनी मांडला. केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी केलेली कटकारस्थाने आणि युद्धे यांचीच वर्णने म्हणजे इतिहास नव्हे, असे त्यांचे मत होते. आपला इतिहास परकीयांनी लिहिण्याऐवजी आपणच लिहिला पाहिजे, हा विचार त्यांनी भारतीय इतिहासकारांना दिला. लिखित पुरावे व कागदपत्रांच्याच आधारे इतिहास लिहिला गेला पाहिजे याबाबत ते आग्रही होते. भाषाशास्त्र, व्युत्पत्तीशास्त्र आणि इतिहास लेखन यात मूलभूत संशोधन करणाऱ्या वि. का. राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदानही मोलाचे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, बखर हा ऐतिहासिक साहित्याचा महत्त्वाचा प्रकार आहे. उत्तर, ऐतिहासिक साहित्यात फारसी ग्रंथ, ताम्रपट, शिलालेख, कागदपत्रे, नाणी, प्रवासवर्णने इत्यादी साधनांबरोबर ऐतिहासिक बखरींचाही समावेश होतो. बखरीत शूर योद्ध्यांचे गुणगान असते, ऐतिहासिक घडामोडी आणि युद्धांची वर्णने असतात, तसेच थोर पुरुषांची चरित्रे आणि त्या काळातील नगरांची वर्णने असतात. बखरीत तत्कालीन सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक जीवनाचे चित्र रंगवलेले असते. बखरीतील ही वर्णने इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतात, म्हणून बखर हा ऐतिहासिक साहित्याचा महत्त्वाचा प्रकार आहे. सभासद बखर, पानिपतची बखर, राक्षस तागडीची बखर, भाऊसाहेबांची बखर अशा अनेक बखरी ऐतिहासिक साहित्याचा ठेवा आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने सविस्तर प्रश्नांची उत्तरं वहीत लिहून काढायची आहेत आणि नंतर ती सतत वाचत राहायची आहे. त्यामुळे ती तुमच्या परीक्षेच्या वेळेस लक्षात राहतील आणि परीक्षेनंतरही ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, कारण पुढे स्पर्धा परीक्षांमध्ये या विषयावर भरपूर प्रमाणात प्रश्न विचारले जात असतात. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती अवश्य पहा. धन्यवाद.